मऊ, लुसलुशीत, चविष्ट असा हा dryfruitsheera या थंडीच्या दिवसांमध्ये प्रत्येक स्त्रीने रोज सकाळी नाश्त्यामध्ये खायलाच हवा. अगदी चविष्ट पद्धतीने आणि झटपट हा शिरा बनवून तयार होतो आणि खायला एकदम अप्रतिम लागतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम हा dryfruitsheera आपल्याला रोज मिळाला तर एकदम शरीरामध्ये ताकद येते, मरगळ दूर होते, निरुत्साह दूर होतो आणि काम करण्याची एक स्फूर्ती आपल्याला मिळते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा शिरा बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप भरून रवा घेतलेला आहे. थोडासा जाडसर आणि दाणेदार रवा शिरा बनवण्यासाठी वापरावा, त्याने शिरा मस्त मोकळा आणि सुटसुटीत बनवून तयार होतो. पाव कप भरून मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. 10 ते 12 बदाम, 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 पिस्ते घेतलेले आहेत. या ठिकाणी आणखी ड्रायफ्रूट्सचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापर करू शकता. साखरेच्या जागी आपण गुळाचा वापर करणार आहोत. तर साधारणतः पाऊण वाटी मी इथे गूळ किसून घेतलेला आहे. गुळाने शिरा चविष्ट जर बनवून तयार होईल आणि पौष्टिकसुद्धा. आता या ठिकाणी तुम्ही साखरेचा वापरसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून त्याची फाईन अशी पावडर तयार करून घेऊया. बघू शकता याप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून घ्यायची आहे. कढई मध्यम आचेवर ठेवून 1 चमचा भरून सुरुवातीला तूप घालूया. याच्यामध्ये काही अख्खे ड्रायफ्रूट्स आपण वरून सजावटीसाठी फ्राय करून घेणार आहोत. गार्निशिंगसाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तेलामध्ये फ्राय करून घेतले ड्रायफ्रूट्स की त्याची चव अगदी छान लागते आणि खमंग खायला लागतात. छान गोल्डन ब्राऊन झाले की एका वाटीमध्ये हे ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. शिरा अगदी मऊ, लुसलुशीत आणि सुटसुटीत बनण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर अर्धा कप आपल्याला रव्यासाठी 1.5 कप पाण्याचा वापर करायचा आहे. वाटीने म्हणाल तर 3 वाट्या हे पाणी होतं. 3 वाट्या पाणी म्हणजेच 1.5 वाटी पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये परत अजून 1 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे आणि रवा घालून मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचा आहे. याला असं सतत चालवत राहूया आणि याचा एक घमघमीत वास सुटला आणि छान याचा रंग बदलला, छान सोनेरी रंग झाला की परफेक्ट आपला रवा भाजला गेलेला आहे असं समजायचं. एकदा या प्रकारे तुम्ही dryfruitsheera नक्की ट्राय करून बघा. खूप चविष्ट असा बनून तयार होतो आणि अगदी पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे. बारीक जो उपम्याला रवा मिळतो ना त्याच्यापेक्षा असा थोडासा जाडसर रवा शिऱ्यासाठी वापरला तर मस्त सुटसुटीत असा शिरा बनून तयार होतो. इथे छान रवा भाजला गेलेला आहे. आता या स्टेजला ड्रायफ्रूट्सची जी आपण बारीक पावडर करून ठेवली होती ती घालूया आणि अगदी 2 मिनिटापर्यंत अगदी लो फ्लेमवर या रव्यासोबत या पावडरला सुद्धा तुपामध्ये छान भाजून घेऊया.
हा शिरा बनवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त तुपाची सुद्धा इथे गरज नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आणि मस्त हा शिरा बनवून तयार होतो. आता गरम करून ठेवलेलं सगळं पाणी याच्यामध्ये घालूया. लगेचच गूळ घालून घेऊया. साखरेचा वापर करत असाल तर तुम्हाला 0.75 कप साखर इथे वापरायची आहे. काही केशराचे धागे टाकूया, त्याने खूप छान आणि गोड रंग या शिऱ्याला येईल. कोणत्याही गोड वस्तूचा गोडपणा तेव्हाच जाणवतो ज्याच्यामध्ये थोडंसं मिठाचा आपण वापर करायचा आहे. तर अगदी चिमूटभर मी इथं मीठ घातलेलं आहे. सतत हलवत त्याला एकजीव करून घेऊया आणि मस्त फ्लफी आणि बघू शकता असा सुटसुटीत हा शिरा बनून तयार झालेला आहे. बारीक करून ठेवलेली वेलचीची पावडर घालूया, ही ऑप्शनल आहे. शिऱ्यामध्ये जर तुम्हाला वेलचीची पूड आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की शिरा बनवत असताना तो चिकट होतो, मऊ लुसलुशीत मोकळा आणि असा फटफटीत दिसत नाही. पण मी ज्या ट्रिक्स आणि टिप्स तुम्हाला सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि बघू शकता असा दाना न दाना आणि जबरदस्त मऊ लुसलुशीत आणि तोंडाला पाणी सोडणारा हा शिरा बनवून तयार झालेला आहे. खूप जास्त तुपाचा सुद्धा आपण इथे वापर केलेला नाही तरी अगदी सुटसुटीत हा शिरा बनून तयार झालेला आहे. साखरेच्या जागी गुळाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे अजून त्याची पौष्टिकता वाढलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा हा ड्रायफ्रूट्सचा शिरा अगदी चविष्ट आणि मस्त बनून तयार होतो आणि अगदी खाण्यासाठी हेल्दी आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा.